शिवसेना शिंदे पक्षाचे नेते रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंवर सडकून टीका केली आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या वक्तव्याचं उदाहरण देत वडिलांच्या पाठीत खंजीर खुपसणारी औलाद असं वक्तव्य रामदास कदमांनी उद्धव ठाकरेंबाबत केलंय. रायगड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरेंसाठी घेतलेल्या प्रचार सभेत ते बोलत होते.
ज्या दिवशी मला काँग्रेस सोबत जाण्याची वेळ येईल त्या दिवशी शिवसेना नावाचं माझं दुकान मी बंद करून टाकेन. त्या साहेबांच्या घोषणेच्या विरोधात जाऊन तू काँग्रेसच्या मांडीवर बसतोस, सोनिया गांधीचे पाय चाटतोयस आणि देशाच्या पंतप्रधानांना शिव्या घालतोयस. लाज वाटत नाही? लाज वाटत नाही? म्हणजे स्वतःच्या वडिलांच्या पाठीशी खंजीर खुपसणारी अवलाद उद्धव ठाकरे. स्वतःच्या मुलाला प्रसंग आला बलात्काराच्या केसमध्ये आदित्यच्यावरती, त्यावेळेला गपचूप जाऊन मोदीजींना भेटले, माझ्या मुलाला वाचवा, माझ्या मुलाला वाचवा. मुलासाठी तुम्ही नरेंद्र मोदी साहेबांना जाऊन भेटताय गपचूप, आणि आज तुम्ही शिव्या घालताय त्यांना.